नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज बघा तुम्हाला आज मी हे प्लांट दाखवते. एरिका पाम हे इंडोर प्लांट आहे, हे घरात ठेवायचं. तर ते बघा तुम्हाला दाखवायचं आहे मला की त्याची काय काळजी घ्यायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, पहिली गोष्ट तर त्याचं ही मातीच पाहायची आहे. बघा, अशी माती कडक झालेली असेल तर ती उकरून घ्यायची, पूर्ण उकरून टाकायची, म्हणजे मग छान राहील ते झाड. तर बघू शकता ही माती एवढी ड्राय झालेली तरी पण त्याला पाण्याची म्हणजे तरी चांगलं आहे ते झाड. तर या झाडाला असं जास्त पण माती कोरडी नाही होऊ द्यायची आणि जास्त पण ओलावा नाही आवडत त्या झाडाला. तर मग असं मॉइस्ट माती पाहिजे त्याला, तेव्हा ते प्लांट असं ग्रीन राहतं. तर हे प्रत्येकाच्या घरात असतं जे झाड, आणि ज्याच्या घरी नसेल त्यांनी तर जरूर लावावं. तर माझ्याकडे आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर त्याचे हे बघा, हे खालचे जे खराब पान आहे ना, तर ते पण काढून टाकायचे. जसे आपल्याला स्वच्छता आवडते तसं झाडाचं पण राहतं, त्याला पण स्वच्छताच आवडते. तर मग हे सगळे खालचे पानं असे कोरडे पिवळे पानं असतील तर ते सगळे काढून टाकायचे. त्याला मध्ये असं नीम ऑइलचा स्प्रे करायचा आणि पाण्याचा स्प्रे तर करतच राहायचा. पाणी खूप आवडतं या झाडाला. तर इंडोर प्लांट हे घरात ठेवू शकता तुम्ही कुठे पण, हॉलमध्ये, बेडरूममध्ये. तर आपली घरातली हवा तर शुद्ध करतं ते प्लांट, ते चांगलंच असतं. डोळ्यांना पण ते आपल्याला हिरवंगार दिसतं, तर मग छान वाटतं. पॉझिटिव्ह ऊर्जा सोडतात प्लांट, ते तर चांगलेच असतात. तर मग त्याचे सगळे पानं वगैरे खालचे असे सुकलेले, असे पिवळे पडलेले हे पानं काढून टाकायचे. आणि त्याला असं त्याचे पानं ग्रीन राहण्यासाठी मध्ये मध्ये असं म्हणजे 2-3 महिन्यांनी एप्सम सॉल्ट म्हणून एक हे येतं, तर त्याचं लिक्विड करायचं. 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा टाकायचं ते, आणि ते असं लिक्विड देऊन टाकायचं 2-3 महिन्यामध्ये एकदाच, जास्त नाही द्यायचं ते. तर मग असं हे स्वच्छता ठेवायची या झाडाची. तर तुमच्याकडे आहे का नाही ते मला कमेंट करून सांगा. तर मग त्याला पाण्याचं हेच राहतं की जास्त माती त्याची कोरडी जास्त पण नाही चालत त्याला, तर त्याच्यात पाणी पाहिजे, असं मॉइस्ट माती पाहिजे त्याला. तर मग छान असं ग्रीन होतं ते.
तर ते इंडोर आहे, ते तुम्ही घरात पण ठेवू शकता, गॅलरीत पण ठेवू शकता आणि खिडकीमध्ये जर असेल जागा तुम्हाला तर तिथं तर छानच असतं, तिथं पण ठेवू शकता. बाहेर जास्त ऊन चालत नाही त्याला, तर जास्त उन्हात नाही ठेवायचं ते. तर त्याचे पानं आहे ना पिवळे पडतात, मग पूर्ण पूर्ण पानं असं पिवळे पडून जातात. तर बाहेर ठेवलेलं राहतात लोकांनी, तर मग सगळे पानं असे पिवळे दिसतात. तर तुम्हाला असं ग्रीन पाहिजे असेल तर मग त्याला असं गॅलरीमध्ये घरात असं ठेवू शकता. सकाळचं कवळं ऊन दिलं तरी चालेल. आणि मध्ये मध्ये असं नीम ऑइलचा स्प्रे करत राहायचा. आणि पाण्याचा स्प्रे तर खूप आवडतो या झाडाला, तर मग असं पाण्याचा स्प्रे करत राहायचा, तर मग छान राहतं ते. तर मग असे बरेच इंडोर प्लांट राहतात, मध्ये त्याच्यामधलं हे एक छान झाड असतं. त्यातला कटिंग पण करायची मध्ये मध्ये, कटिंग पण त्याला आवडते या झाडाला. तर तुम्ही या एक म्हणजे झाडाचे भरपूर झाडं, अनेक झाडं करू शकता. तर तुमच्याकडे आहे का नाही ते नक्की लावा, नसेल तर असेल तर मग अशा प्रकारे त्याची केअर करा. तर झाडं तर आपल्यासाठी चांगलेच असतात, डोळ्यांना पण चांगले असतं, ग्रीनरी पाहायला रोज छान वाटतं. तर असे भरपूर झाडं राहतात इंडोर घरात ठेवायचे, पण त्याच्यातलं हे छान वाटतं मला. तर आधी तुम्हाला जर म्हणजे छोटं लावू शकता तुम्ही सुरुवातीला, जर आणायचं असेल नर्सरीमधून तर एक छोटंसं आणायचं आणि हेल्दी प्लांट आणायचं. असं खूप असं पिवळं पडलेलं, पिवळं पानं असलेलं ते नाही आणायचं, एकदम हेल्दी प्लांट आणायचं, असं फ्रेश ग्रीन झाड आणायचं एकदम. आणायच्या वेळेस नीट पाहूनच आणायचं ते, ते हेल्दी राहील तर मग चांगलं अशी वाढ होते त्याची. पिवळे वगैरे पानं पडत राहिले तर मग नंतर त्याला मग ते चांगलं वाढ होत नाही त्याची. तर त्याचं पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलंच मी की त्याची माती अशी मॉइस्ट पाहिजे, खूप ड्राय पण नाही होऊ द्यायची त्याला. तर आपली घरातली हवा शुद्ध करतं हे एअर प्युरिफाय प्लांट आहे ते. तर झाडं तर माहितीच आहे सगळ्यांना, ऑक्सिजन देतात. तर बघा मग कसं वाटलं काय हे झाड तुम्हाला कमेंट करा. तुमच्याकडे आहे का नाही ते पण मला सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.